नमस्कार, मी विजया. SANVAD LIVE TV आपलं मनपूर्वक स्वागत. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आदर्श आचारसंहिता लागू झाली असल्याने निवडणुकांमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून शिरूरचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी कंबर कसली आहे. निवडणुकीमध्ये तसेच जिथे जिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो त्या ठिकाणी कशा पद्धतीने कारवाई केली जाईल याची माहिती त्यांनी आज पत्रकारांना दिली आहे. पाहूयात.
आजच्या पत्रकार परिषदेतील महत्त्वाचे मुद्दे. शहर वाहतूक सुधार समितीची स्थापना करणार. रोड रोमियोंना चाप बसवण्यासाठी बीट मार्शल सज्ज. रहदारीला अडथळा ठरणाऱ्या वाहनांवर होणार कडक कारवाई. शिरूर शहरातील गुन्हेगारीवर नजर ठेवण्यासाठी CCTVची करणार तरतूद. अवैध वाहतुकीवर पोलीस घालणार निर्बंध. गुन्हे टाळण्यासाठी भाडेकरूंची सविस्तर माहिती शिरूर पोलीस स्थानकात जमा करण्याचं आवाहन. त्याचबरोबर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वारंवार गुन्हे दाखल असल्यास मोक्का अंतर्गत आता कारवाई केली जाणार. 2 पेक्षा अधिक गुन्हे असल्यास तडीपारीची कारवाई करणार.
शिरूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एकूण 48 गावं आहेत आणि 46 ग्रामपंचायती आपल्या कार्यरत आहेत. जवळजवळ 169 बूथ आहेत. नुकतीच आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि आचारसंहितेला अनुषंगून आपण सक्त प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. प्रत्येक गावातील 2 किंवा 2पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या कुठल्याही व्यक्तीवर तडीपारीची कारवाई आम्ही प्रस्तावित केलेली आहे. रोड रोमियोंच्या संदर्भात शिरूर शहरमध्ये मोठा प्रॉब्लेम आहे असं नागरिकांनी मला समक्ष भेटी घेऊन सांगितलेले आहेत. काही विद्यार्थिनींनी समक्ष भेट घेऊन सांगितलेले आहेत आणि त्यांचा खंबीरपणे बिमोड केला जाईल. माझं विनंती पण असेल, युवकांनी स्वतःचं नुकसान करून घेऊ नये. पोक्सोसारख्या गंभीर गुन्ह्याच्या कलमांमध्ये अडकून आपलं लाईफ स्पॉईल होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दारूधंदे, मटका आणि भट्ट्या या संदर्भात आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन गावभेटीच्या वेळी गावकऱ्यांची मदत घेतलेली आहे आणि गावकऱ्यांच्याकडूनच आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही दारूबंदीच्या प्रकरणामध्ये खूप चांगलं यश मिळू असा माझा वैयक्तिक विश्वास आहे. तसेच वाळूच्या संदर्भात तहसीलदार साहेबांच्या ज्या ज्या वेळेस त्यांना आवश्यकता पडेल त्या त्यावेळेस आम्ही प्रोटेक्शन पुरवत आहोत आणि वाळू व्यावसायिकांना एक चांगला संदेश या मार्फतीने गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी वाळू व्यावसायिकांच्यामध्ये मारामाऱ्या, तहसीलदार साहेब किंवा महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर गाड्या घालणे, त्यांना मारहाणी करणे अशा प्रकार सिरियस ऑफेन्स दाखल आहे. असे यापुढे कुठलेही प्रकार होणार नाही त्याची आम्ही पुरेपूर खबरदारी घेणार आहोत. आणि इलेक्शन खूप शांततेत आणि शिस्तीत पार पडेल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही आता सगळेजण प्रयत्नाला लागलेलो आहोत.
तर अशा पद्धतीने पोलिसांकडून धडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच गुन्हेगारीला आळा बसेल. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.